नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरेंची चिंता वाढवणारी बातमी, उद्धव ठाकरेंना मोठा झटका, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. ठाकरे गटाचे उपनेते अदय हिरेंचे मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील संचालक पद रद्द झालेले आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना हा मोठा धक्का मानला जात आहे. जिल्हा उपनिबंधकांनी बाजार समितीच्या मासिक सभेला 7 वेळा गैरहजर राहिल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. हिरे हे 9 महिने बाजार समितीच्या सक्रिय कामकाजापासून बेकायदेशीरपणे आणि पूर्व परवानगी न घेता दूर राहिल्याचे आदेशात म्हटले आहे. त्यांचे थेट संचालक पद रद्द करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. हा ठाकरे गटासाठी खूपच मोठा झटका मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. यामुळे नक्कीच उद्धव ठाकरेंना चिंता वाढली आहे का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.